नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर नेहमीच ट्रू आणि ऑथेंटिक माहिती मिळेल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा, MPSC मार्फत एक नवीन प्रसिद्धपत्रक जाहीर झालेलं आहे. त्यांनी प्रवेशपत्र प्रमाणपत्राबाबत त्यामध्ये दिलेलं आहे परीक्षा दिनांक व वेळ, ही सर्व डिटेल माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग प्रसिद्धपत्रक लघुलेखक tankhalekhan chachani प्रवेशपत्र प्रमाणपत्राबाबत 14 आणि 18 एप्रिलला तुमची लघुलेखन टंकलेखन चाचणी होणार आहे. त्यासाठी त्यांनी तुमचे प्रवेशपत्र ही जे वेबसाईट आहे या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेले आहेत. 2 दिवस तुमची परीक्षा होणार आहे. तुमचे प्रवेशपत्र तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि काही अडचणी जर येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.